पूजा, बाहेर पाऊस पडलाय, काय बनवते?
काय बनवू तुम्ही सांगा.
भजी नाहीतर पोहे.
आपण गरम गरम पोहे बनवते आता तुमच्यासाठी.
चला मग. पूजा, पोह्याची तयारी चालू केली?
झाले तयारी. झाले, शेंगा भाजून झाले.
शेंगा भाजली? हा, मस्त कर, एक नंबर. हा.
हो.
पूजा, पोहेमध्ये काय काय लागते थोडं माहिती दे, मला काहीच माहित नाही.
तुम्हाला काहीच माहित नाही, चला आज मी तुम्हाला शिकवते.
बरं ठीक आहे, चल चालू कर तुझं काम.
आधी तेल टाकायचं, तेल गरम होऊ द्यायचं.
आधी तेल गरम,
आणि त्यात जिरे टाकायचं.
जिरे टाकून घ्यायचं. अजून काय करायचं?
कढीपत्ता टाकायचा.
कढीपत्ता टाकायचा.
कढीपत्ता जरा भाजला की हिरव्या मिरच्या टाकायच्या.
अजून काय?
हिरव्या मिरच्या टाक.
मिरच्या.
हा.
बघा मित्रांनो, बाहेर पाऊस चालू आहे आणि आपल्याला आता पूजा पोहे बनवून देणार आहे गरम गरम, है ना पूजा? पूजा, मिरच्या भाजली का?
मिरच्या भाजून घ्यायच्या आधी.
हा.
मिरच्या तर भाजत आले की त्यात टाकायचा आपला मस्त बारीक कापलेला कांदा.
बर. मस्तपैकी लागाव बघ.
खाऊन बघा मग सांगणार त्यांना.
खाऊन बघितल्यानंतर ना सांगू का तुला?
येस.
बर बर, येस येस.
यात हा कांदा लवकर भाजण्यासाठी यात टाकायचा मीठ.
थोडं मीठ टाकायचं का? पूजा, काय काम चालू आहे?
पोहे धुवायला.
पोहे धुवाली?
चला आता आपलं आता कांदा भाजून झाला, आता टमाटर टाकायचा.
पूजा, अगं भूक लागली आम्हाला, पटपट बनवू जरा आता. कांदा भाजून झाला, आता काय टाकणार?
हो.
टमाटर.
टमाटो.
बर.
तिकडे घ्यायचं पण
ठीक आहे, चला.
मस्त कोथिंबीर.
आता कोथिंबीर का?
आता कोथिंबीर तोपर्यंत नीट करून घेऊ.
बर.
बचतीच्या नादात व्हिडिओ खराब.
हा पूजा, फास्ट काम चालवलंय. लय भूक लागली म्हणून का?
तुम्हाला भूक लागली ना?
हा.
मग तुमच्यासाठीच आता.
पिन्या बॉस कुठे गेला आपला?
घरात टीव्ही बघत झोपले.
ठीक आहे. पूजा, आता पोहे टाकाली का?
येस.
एक नंबर बेत झाला पाहिजे बघ, एकदम मस्त पैकी गरमागरम.
हां.
ओके का?
पाऊस कसला पडत आहे बाहेर?
पाऊस पडायला लागला निब्बार, म्हणून तर म्हटलं तुला भजी बनव नाही तर पोहे बनव, पण तू पोहेच बनवा लागली.
भजी काय करायचं शेंगट.
बर, पोहे बनवते का? बनव बनव, एक नंबर बनव. बघा दोस्तांनो, पोहे बनवायचं काम चालू आहे. आता थोडं वेटिंग है ना पूजा? झालं का पूजा? पोटात कावळे ओरडाले.
झालं झालं, आता यात टाकायचं
शेंगा. हो हो, दुकान टाकावं आहे कुठं तर पोह्याचं.
आणि ह्यात टाकायचं मस्त हिरवीगार हिरवीगार कोथिंबीर टाकायची.
नाश्ता सेंटर टाकावं नाश्ता. हिरवीगार कोथिंबीर तयार मग.
मग मस्तपैकी तयार. बघा कशी दिसते.
हा लय ना, एक नंबर छान दिसतंय छान. दोस्तांनो, तर बाहेर पाऊस पडल्यामुळे आपण पूजाला सांगितलोय पोहे बनव. पहिला भजी सांगितलं तो, पण पूजा भजी नाही पोहे बनवा लागल्या, है ना पूजा? तर झाले आता सगळं रेडी, आता फक्त खायला बसायचं.
बघा
हा एक नंबर. हो हो,
आता मस्तपैकी वाढून घेते.
वाढ वाढ लवकर चल या. पूजा, लिंबू काप मस्तपैकी. हा एक नंबर पाहिजे, एक नंबर क्वालिटी आहे.
क्वालिटी आणि क्वांटिटी तुम्ही सांगा चौकशी आहे काय.
एकच नंबर का. लिंबू बी कापलाय पूजानं. गरमागरम पोहे. पोह्याचं दुकान टाकावं काय सोलापूरमध्ये कुठं तर?
कशाला धरा आणि खाऊन सांगा कसं झालं कसं नाही.
अगं एवढं बाहेर दिसल्यात, खायच्या अगोदर सांगतो एक नंबर झाल्यात.
बर.
पूजा, पोहे एक नंबर बनवल्यात बरं का, एक नंबर एकदम मस्त. चल आता आम्हाला दिली, आता तू पण खाऊन घे.
हो.
चला मग. पूजा, अगं तू एवढं पोहे बनवली मस्तपैकी, तू पण खायला बस लगेच.
काय हे चालूच आहे आता.
चालूच आहे का? खा मग पटपट खा. एक नंबर क्वालिटी झाली, एक नंबर.
छान.